आवाज जनतेचा लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी वडनेर शिवारातील गव्हाणी वस्ती येथील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणी उर्फ बोजी ह्या सोमवारी पहाटे चार वाजताच्या दरम्यान मक्याच्या शेतात पाणी भरण्यासाठी गेलेल्या असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला या हल्ल्यात गव्हाणी हे जागेवर ठार झालेत सकाळी घरातील सदस्य शेतातून शोभचंद गव्हाणी घरी का परतल्याने ते पाहण्यासाठी गेले असता ही धक्कादायक घटना उघडकीस आली घटनास्थळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस कर्मचारी तसेच वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्यासह वन विभाग अधिकारी कर्मचाऱ्यांनी धाव घेतले बिबट्याच्या हल्ल्यामुळे वडनर परिसरात शेतकऱ्यात घबराट पसरले पोलीस व वन विभागानं पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरी यांच्या मदतीनं राहुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला मयत शोभचंद गवाने यांच्या मागे पत्नी मुलगा दोन मुली असा मोठा परिवार आहे ते वडनर सोसायटीचे चेअरमन किरण चव्हाण यांचे चुलते होते या दुर्दैव घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होते बिबट्याने मानवी हल्ला केल्यानं तो पुन्हा गावाजवळ येण्याची भीती ग्रामस्थांना वाटत असल्यानं वन विभागानं उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांच्यातून होते नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा